Hey hello family, welcome to the new vlog. तुमचं सगळ्यांचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचं जे ब्लॉग आहे खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की कारण की हिवाळा आलेला आहे. हिवाळा आला आहे म्हणजे आपली जे स्किन आहे बघा कशी होऊन जाते, फेसचा क कलर वेगळा होऊन जातो, हाताचा कलर वेगळा होऊन जातो. कारण की हिवाळ्यामध्ये काय होतं की स्किन आपली काळी पडत जाते आणि जे पाणी आहे तो आपल्याला पिऊ वाटत नाही, त्याच्यामुळे स्किनमध्ये मॉइश्चरायझर नसतं आणि त्यानंतर आपली जे स्किन आहे एकदम कडक होऊन जाते, त्यानंतर काळी पडत जाते, डेड स्किन जे आहे ते जास्त जमा होत असतो, त्यामुळे हिवाळ्यामध्ये स्किन प्रॉब्लेम जास्त होत असतात. आता त्यापासून आपल्याला सुटका पाहिजे. आता बघा आपण कुठे बाहेर जर गेलं ना तर चेहरा काय आहे, चेहऱ्याची आपण खूप जास्त काळजी घेतो. प्रत्येक प्रत्येकजण चेहऱ्याची खूप काळजी घेत असतात. चेहऱ्यावर हे लावू का ते लावू का, तेच दहा टक्के म्हणजे चेहऱ्यावरती आपण जर दहा वस्तू लावू ना तर हातावर एक वस्तू लावू, म्हणजे दहा टू टेन is to वनचा रेशो असतो चेहऱ्याचा आणि हाताचा. कारण हात पायाकडे कोणी लक्ष देत नाही, इव्हन सगळेच सगळेच जण सगळेच मी काय सगळेजण. आणि मग आपल्याला रोज लिप बाम लावायचं, मॉइश्चरायझर लावायचं, बॉडी लोशन लावायचं, रोज हा काम आपलं सुरू असतो. ॲक्च्युली आपल्याला सवय नसते ह्या सगळ्या गोष्टीची, मग खूप जास्त अजून कंटाळा येतो. एक तर थंडीमध्ये ना, एकतर थंडी वाजते, उठूशी वाटत नाही आणि परत बॉडी लोशन मॉइश्चरायझर दिवसभर काम करूनच आपण एवढं थकून जातो की संध्याकाळी काय आठवण येणार आहे आपल्याला, हे लोशन ते लोशन. मग आता काय करणार, तर त्यासाठी आता हिवाळ्या तर आता चालू झालेलंच आहे, म्हटलं की एक डी टॅन पॅक बनवता येतं. डी टॅनिंग मतलब म्हणजे जे स्किन बघा काळी पडून जाते, स्किनमध्ये, चेहऱ्यामध्ये आणि हातामध्ये किती फरक असतं हे बघा, दिसतं तुम्हाला, हे बघा असं होऊन जातं हात. तर त्यासाठी ना एक पॅक बनवायचं आहे मला, जे की तुम्हाला लाईव्ह रिझल्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हां, पॅक बनवायचं म्हणजे असं नाही की पर्स घेऊन तुम्ही चाललो बाहेर आता काहीतरी आणायचं आहे म्हणून, आपल्याला काहीच आणायची गरज नाही. हे जे घरातल्या वस्तू आहेत ना त्यापासूनच आपण पॅक बनवणार आहे. बघा आता डी टॅन झालेलं आहे तर कोणी पार्लरमध्ये जाऊन ट्रीटमेंट घेता. हां, तुम्हाला जर असं वाटत असेल की मस्त आपण कोणीतरी हेड मसाज करायचं, हात मसाज करायचं, पायाची मसाज करायची, कोणाकडून तर तुम्हाला जर सेवा करून घ्यायची असेल आणि तुमची तयारी असेल पाचशे ते हजार रुपये टाकायची, इन्व्हेस्ट करायची, ते पण इन्व्हेस्टमेंटच असतो, तर तुम्ही नक्की जा पार्लरमध्ये, बेशक मस्त आनंद घेऊन या, त्या एन्जॉय करून या मसाजचा. पण ज्यांना असं वाटतं की नाही पार्लरमध्ये जायची गरज नाही आहे, ज्या वस्तू आपण ज्या ट्रीटमेंट घरच्या घरी करू शकता त्यासाठी पार्लरला जायची गरज नाही, असं त्यांना वा ज्यांना वाटतं त्यांसाठी मी हा बनवत आहे. आणि मला पण पार्लरला जायला लिटरली खूप कंटाळा येतं. आता माझं आयब्रो बघा किती वाढलेलं आहे. मी लिटरली सांगते तुम्हाला, मी दिवाळीमध्ये सुद्धा पार्लरला नाही गेलेली आहे, किती गर्वाने सांगत आहे <laughs> कारण ना वेळच मिळालेला नाही आणि असं वाटतं ना खूप गर्दी असते पार्लरमध्ये, एक दीड तास कोण बसणार. आणि तुम्हाला माहिती आहे रेसिपी व्हिडिओ बनवणं, त्याला एडिट करणं, अपलोड करणं, घरातलं सगळं आवरणं खूप काम होऊन जातं. त्यामुळे दिवाळीत तर जाणं शक्यच झालं नाही. आणि आता आम्हाला हे घर बदलायचं आहे ॲक्च्युली सर्वात मोठा.
मग त्यानंतर बघू आता, म्हणलं की ठीक आहे आता कामाकामामध्ये काही गरज नाही, असं बी दिवाळी निघून गेलेली आहे. आणि माझं असं असतं की काही फेस्टिवल असलं की मग तेव्हा जायचं, नाही तर असं जाऊ द्या आता त्या गोष्टी. तर पार्लरला जायला ज्यांना कंटाळा येतो ॲक्च्युली, माझ्यासारखे जे लोकं असतात तर त्यांच्यासाठी हा एक आहे की घरातल्या घरी तुम्ही काहीतरी असं पॅक बीक लावा जेणेकरून की तुमचे हात एकदम आणि सॉफ्ट सॉफ्ट हात कोणाला आवडत नाही. ज्या वेळेला तुम्ही वॅक्स करून घेता त्या दिवशी आ हा हा असं वाटतं काहीच काम करायचं नाही, मस्त आपल्या हाताला बघत राहायचं, किती छान असं वाटतं ना, एकदम सॉफ्ट फील येते एकदम. त्याच पद्धतीनं आपण एक होममेड डिटॅन पॅक बनवणार आहे, तर घरातल्या वस्तूपासून बनवणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. अशाच प्रकारची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ बघत आहेत असे भरपूर जण असतात, कारण आम्हाला ते ॲनालिटिक्समध्ये दिसून येतो की नाईंटी नाईन पर्सेंट लोकं बघत आहे, सबस्क्राईब नाही केलं आहे. किती लोकांनी बघितलेलं आहे, किती लोकांनी नाही सबस्क्राईब केलेलं आहे, किती लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. ज्यांनी बघ बघताय पण सबस्क्राईब नाही करत त्यांचं पण रेशो आम्हाला सगळं दिसून येतं. तर प्लीज तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, याला पैसे ला द्यायची गरज नाही, फ्री ऑफ कॉस्ट आहे सबस्क्राईब करणं, सगळंच फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर चला व्हिडिओला सुरू करूया.
तर चला सर्वात आधी आपल्याला एक चम्मच साखर घ्यायचं आहे आणि त्यानंतर मी थोडं जे कपूर आहे ते स्मॅश करून घेता, म्हणजे कपूरचं जे आहे भीमसेनी कपूर आहे, कोणतंही घ्या तुम्ही, ते स्मॅश करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक चम्मच कॉफी पावडर, एक चम्मच लिंबू रस आणि एक चम्मच तेल टाकायचं आहे आपल्याला, खोबरेल तेल, बेस्ट ऑइल. आणि त्यासोबतच ह्याच्यामध्ये आपल्याला शॅम्पू टाकायचा आहे, अर्धा एक चम्मच तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे जे पेस्ट आहे हे तयार झालेलं आहे आपलं डी टॅन पॅक, एकदम परफेक्ट फॉर हात आणि पाय. आता ह्याला आपल्याला मसाज करून घ्यायचं, म्हणजे लावून घ्यायचं आहे पूर्ण, हातावरती पण तुम्ही अप्लाय करू शकता आणि पायावरती सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता.
ह्याला आता दहा मिनिट ठेवायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर मग आपण ह्याला धुवून घेऊया. तर आता हे दहा मिनटं मी दोन्ही हातावर लावून लावून घेऊ शकले असते, पण तुम्हाला मला रिझल्ट दाखवायचा आहे ॲक्च्युली तो काय इफेक्ट दाखवतो आपल्या बॉडीवरती. आणि हे ना फक्त पायाला आणि हाताला लावू शकता तुम्ही, तोंडाला नका लावू, कारण ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे वापरलेला आहे, त्यासाठी तुम्ही तोंडाला नका वापरू स्ट्रिक्टली. आणि वापरू शकता, पण तुम्ही असं वाटलं की तुम्हाला थोडंसं अप्लाय करून बघायचं आहे तुम्हाला, तर तसं हा काही हार्मफुल केमिकल नाही आहे याच्यामध्ये, वापरू शकता तुम्ही. पण हाता आणि पायाला चांगलं आहे, इफेक्टिव्ह आहे. तर ते मी एकाच हाताला लावलेलं आहे, जेणेकरून दहा मिनिटानंतर आपण बघूया की काय रिझल्ट दाखवतोय तो आपल्या स्किनवरती. तर मग आता तोपर्यंत मी चहा करून पिते, दहा मिनटं होईपर्यंत थोडं घर झाडायचं आहे, घर झाडून घेते आणि चहा पिऊन चहा पिऊया आपण. तोपर्यंत कॉफी आहे तर कॉफी पिऊया, आज चहा नाही, आणि घर झाडून घेऊया तोपर्यंत हा वाळा ते उगं बसण्यापेक्षा काहीतरी काम होऊन जाईल. चला मग हम्म. कॉफी पिऊया, आज कॉफी पियायची मन आहे, खूप दिवसानंतर आता कॉफी आहे आज. ॲक्च्युली ह्याच्यासाठीच आणलं होतं, म्हटलं की चला आज कॉफी ट्राय करू आपण. आता दोन रुपयाचं झाले असं वाटतं, कॉफी पण महाग झाली आहे, सगळंच महाग झालेलं आहे.
और हम तो पहुंच चुके हैं नेदर में अभी।
तर आता कॉफी उकळते तोपर्यंत मग मी थोडंसं झाडू झाडू मारून घेते, तोपर्यंत हा पण आपलं सुकून जाणार आहे. मग तुम्हाला मी दाखवणार लाईव्ह. जा ना.
प्लीज सब्सक्राइब कर दिए चैनल को ना, तो मम्मी मेरे को डेली चाय देने वाली है बना के, ठीक है?
ए चल रे.
ठीक है, डेली चाय देने वाली है। हम अभी आप फटाक से इस वीडियो पे मतलब पाँच हजार तो लाइक्स कर देना भाई। पाँच सौ भी हो गए ना, खत्म है भाई। अगर पाँच सौ लाइक्स भी हो गए ना तो मम्मी मुझे डेली चाय बना के देगी। ये चैलेंज है मेरा मम्मी को। अभी देखते हैं आप ये कैसे पूरा करते हो।
हम्म, मस्त झाली कॉफी.
बनाया.
आता हे पॅक जे आहे ते झालेले आहे आपले दहा ऑलमोस्ट पंधरा मिनिट झालेले आहेत आणि मस्त कॉफी पण घेतली मी. आता हे काय सुकणार नाही थोडंसं, कारण ह्याच्यामध्ये तेल आहे, हां सुकलेलं आहे तसं. आता मी ह्याला घासणार आहे, सर्क्युलर मोशनमध्ये ह्याला मसाज करायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आता ह्या हातामध्ये आणि ह्या हातामध्ये डिफरन्स काय मी तुम्हाला लाईव्ह देखून दाखवणार आहे. तर चला मग ह्याला मसाज करू सर्क्युलर मोशनमध्ये आणि त्यानंतर मग ह्याला आपण धुवून घेऊ.
आता हे जे पॅक लावलेलं आहे ऑलमोस्ट दहा ते पंधरा मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर मस्तपैकी सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला ह्याला मसाज करायचा आहे चांगल्या प्रकारे, जेणेकरून जे टॅनिंग आहे तो निघून जाणार आहे, जे डेड स्किन जमा झालेली आहे आपल्या बॉडीवरती, हातावरती, ते पण निघून जाणार आहे. एकदम इफेक्टिव्ह, मला लिटरली मला आवडलं आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा, कारण ब्लिचिंग प्रॉपर्टी असते लिंबूमध्ये आणि एक चम्मच आपण त्याच्यामध्ये वापरलेला आहे साखर जे आहे ते पण आपलं जे कलर आहे त्याला थोडंसं क्लिअर करतो तो. आणि जे आपलं कॉफी पावडर आहे ते तर खूपच चांगलं असतं, कारण की त्याच्यामध्ये असे प्रॉपर्टीज असतात जे ब्लिचिंगसुद्धा करतात आणि जे टॅन आहे ते घालवतात. तुम्हाला रिझल्ट दिसून येत आहे, मला असं वाटते थोडंफार तरी मला असं क्लिअर वाटतंय आधीचा हात ह्याच्यापेक्षा.
एकदा लावा जेणेकरून याचा खूप छान रिझल्ट तुम्हाला असं भेटणार आहे. आता एक हात त्याला लावलेला आहे मी, एक हात पांढरं थोडंसं, एक हात काळं चांगलं नाही वाटणार आहे ना, तर मी आता ह्या हाताला पण लावून घेते. आणि हां, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, सगळं घरगुती सामान आहे, कारण तो रिझल्ट काय आहे की एखादा चांगलं येतो, एखादा थोडं कमी येतो, पण येतो नक्कीच. कदाचित तुम्हाला चांगलं अजून रिझल्ट त्याचा भेटणार आहे, मिळू शकतो. तर चला व्हिडिओ आपण इकडेच एंड करूया आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला श्री स्वामी समर्थ. आता मी लावून घेते दुसऱ्या हाताला, हे आता उरलेला जो पॅक आहे आता मी ह्या दुसऱ्या हाताला लावून घेते. चला.